दिवसात दुसरी घटना, जालन्यामधील पुन्हा फोडले ATM, पोलिसांच्या गस्तीचे काय? जालना शहरात गेल्या 8 दिवसापासून स्टेट बँक ऑफ इंडियाचे दुसरे ATM फोडल्याची घटना घडली आहे. रविवार दिनांक 19 रोजी जालना शहरातील महावीर चौकात असलेले ATM फोडले होते आणि सुमारे 24 लाख रुपयाची रक्कम चोरट्यांनी लांबवली होती. रात्री फोडलेल्या ATMमधून सुमारे 8 लाखाची रक्कम पळवली असल्याचे प्रथमदर्शनी समोर येत आहे. गॅस कटरच्या साहाय्याने ATM कापले होते. त्याच पद्धतीने काल मध्यरात्रीच्या सुमारास जालना ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेल्या याच बँकेच्या बाजूला ATM आहे. 24 तास रहदारीचा रस्ता असताना देखील चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ATM कापून मशीनमधील पैसे लंपास केले आहेत. प्राथमिक अंदाजानुसार ही रक्कम 8 लाखाच्या जवळपास असल्याचे बोलले जात आहे. सुमारे 3 वर्षापूर्वी याच ठिकाणी ATM चोरट्यांनी फोडण्याच्या भानगडीत न पडता पूर्ण मशीनच पळवली होती. त्या मशीनचा तपास महावीर चौकातील फोडलेल्या ATMचा तपास बाकी असताना आज पुन्हा हे ATM फोडून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. दरम्यान महावीर चौक आणि जालना छत्रपती संभाजीनगर महामार्ग या ठिकाणी या दोन्ही ठिकाणचे ATM भर वस्तीत असताना देखील चोरट्यांनी हा डल्ला मारल्यामुळे पोलिसांची गस्त कुठे गेली असा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.